मैत्रिणींनो, आज आपण छान एक रेसिपी बनवणार आहोत. तर काय रेसिपी आहे मी ते तुम्हाला सांगतीच आहे. तर त्या रेसिपीसाठी बघा मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो, एक कांदा आणि एक बटाटा आणि त्यासाठी तीन अंडी घेतलेली आहे. तर चला एवढ्या साहित्यामध्ये आपण एक छान अशी रेसिपी बनवूया. तर आता मी बटाट्याची साल काढून घेते. तर चला मैत्रिणी, असे झटपट आता आपण अशी साल काढून घेऊ. तर एकच बटाटा घेतलेला आहे आणि एकच टोमॅटो आणि एकच कांदा. तर असं झटपट याचे साल काढून एकदम बारीक बारीक काप करून घ्यायचे बटाट्याचे पण आणि टोमॅटो आणि कांद्याचे पण, म्हणजे लवकर शिजतात ते. अगदी आपल्याला तेलामध्ये शिजवायचे आहे. तर चला आता साल काढून झालेली आहे. आता मी हा बटाटा कट करून घेते मैत्रिणी. एकदम बारीक बारीक असे काप करायचे आहे ते, पातळ पातळ, म्हणजे हे आपले काप पटकन शिजले जातील. हे बघा अशा पद्धतीने आता मी हे काप करून घेतलेत मैत्रिणी. बघा एकदम बारके बारके फोडी केलेले आहे ते. आता हा उरलेला बटाटा पण कट करून घेते मैत्रिणींनो. छान असा इथं आपल्या बटाटा कट करून झालेला आहे आणि आता मी कांदा कट करून घेते. एकदम आडवे उभे आहेत ना असे मैत्रिणींनो, बारीक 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 काप घालायचे, म्हणजे आपला कांदा आणि बटाटा लवकर परतला जातो. झटपट आपला इथे कांदा झालेला आहे कट करून. आता मी टोमॅटो पण असंच पटकन बारीक कट करून घेते मैत्रिणींनो. बघा इथे आपला कांदाही कट झालेला आहे आणि आता चला हा टोमॅटो कट करून घेते. तर मैत्रीण आपलं सगळं कट करून झालेलं आहे, टोमॅटो, बटाटा, कांदा आणि थोडंसं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं का यामध्ये जरा थोडीशी मोहरी तडतडून देऊ आपण. तर छानपैकी आता ही मोहरी तडतडतीये मैत्रिणींनो, त्यामध्ये मग कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर मैत्रीण बघा इकडे छान आपली मोहरी तडतडलेली आहे. त्यामध्ये थोडासा कांदा आपण एक कापलेला आहे ना तो आता परतून घ्यायचा आहे. छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत कांदा परतायचा आहे. तर चला आता दोन मिनिटं आपण असाच कांदा परतून घेऊ. आपला कांदा मैत्रिणींनो छान परतलेला आहे. त्यामध्ये आता जो काही बटाटा आहे ना तो मी ॲड करून घेते आणि थोडा ब बटाटा परतून घेऊ आपण. बटाटा थोडासा मऊसूद झाला की मग टोमॅटो परतवायचे. तर चला आता बटाट्याला देखील दोन तीन मिनिटं लागणार आहे, कारण असं तेलामध्येच परतायचं आहे, पाणी वगैरे काहीच टाकायचं नाहीये. तर मैत्रिणींनो छानपैकी आता आपला बटाटा परतून झालेला आहे. तर चवीनुसार आपण थोडंसं क-, मीठ याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर हे बघा मैत्रिणींनो एवढं मीठ बास होणार आहे. त्यानंतर थोडीशी क-, मिरची पावडर, तर हे बघा, एवढी मिरची पावडर घेतलेली आहे आणि थोडी हळद. तर चला आता सगळं मिश्रण एकत्र करून घेऊ आपण हे. आणि त्यामध्ये मैत्रीण राहिलेलं आहे आपलं टोमॅटो. तर हे टोमॅटो देखील आता याच्यामध्ये परतून घेऊ छान. तर आता हे सगळं एकदम छानपैकी आता परतून होतंय आपलं. अजून दोन मिनिटं तर लागणारच आहे शिजायला मैत्रिणींनो. तोपर्यंत आपण अंडी फोडून घेऊ इकडे. आपलं सगळं मिश्रण परतून होतंय मैत्रिणी, तोपर्यंत आहे ना मी हे अंडे एवढे फोडून घेणार आहे. जे काय आपण तीन अंडे घेतलेले आहेत ते ना, तर हे अंडे फोडून घेऊ आपण. तर हे बघा, आता हे तिन्ही अंडे फोडून झाले आणि एकसारखे असे हलवून घ्यायचे, म्हणजे एकत्र मिश्रण करून घ्यायचे. मिक्स झालं पाहिजे पूर्ण अंड, कारण असं एकत्र हे मिश्रण चांगलं असं फेटून घेतल्याने ना मैत्रिणींनो, कसं आपलं हे जी काही मी रेसिपी बनवणार आहे ती आहे अंडा कबाब मैत्रिणींनो. तर ते कबाब मस्तपैकी फुगले जातात. तर चला हे बघा, एकसारखं गतीनं आता हे फेटून घेतलेलं आहे. बघा किती छान इथं फुललेलं दिसतंय आपल्याला. तर यामध्ये थोडंसं एक ना मी मिरची पावडर आणि मीठ टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. तर आधी आपण मिश्रणामध्ये मिरची पावडर टाकलेली म्हणून इथे अगदी थोडीशी मिरची पावडर आणि हळद टाकून घेतली आणि थोडंसं कसं मीठ लागणार आहे, तर एवढंसं मीठ टाकून घेते मैत्रिणींनो. तर चला आता पुन्हा एकदा असं आपण हे फेटून घेणार आहे. तर आपलं बघा हे मिश्रण सगळं एकदम छान असं फेटून झालेलं आहे मैत्रिणींनो. आणि जे काय आपण हे म परतवलेलं आहे ना, तर सगळं मिश्रण आता यामध्ये टाकून घेणार आहे मैत्रिणी मी. तर हे बघा, यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकत्र मिक्स करायचं आहे सगळं. या मिश्रणामध्ये मैत्रिणी आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे. तर कोथिंबीर टाकल्याने मस्त टेस्ट आणि चव देखील लागते. तर चला आता पूर्ण आपल्या इकडे मिश्रण हे तयार झालेलं आहे मैत्रिणींनो अंडा कबाबचं. आणि इकडे मी तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, आता त्यावरती आपण करणार आहे. तर थोडंसं मी तेल टाकून घेते मैत्रिणींनो. तर तेल सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तर सगळ्या साईडने तेल पसरवलेलं आहे मैत्रिणींनो. तर चला आता हे मिश्रण यामध्ये टाकून घेऊ आपण. एकदम छानपैकी आता आपले अंडा कबाब बनणार आहे ते मैत्रिणींनो.
तर आपण आता उलटून घेऊ जरा. चला मैत्रिणी, आपला अंडा कबाब आपण जरा पलटी मारून बघू. हे बघा, एकदम छान भारी मस्तपैकी निघालेला आहे. आता दोन मिनटं परतवला की एकदम छान असा इकडे झालेला आहे. बघू शकताय मैत्रीण, किती सुंदर आणि सुरेख झालेला आहे. तर चला आता असंच आपण दुसरा पण पॅनमध्ये टाकून घेऊ. पुन्हा थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर चला आता दुसरं परत एक टाकून घेते मी. एक पळीभर मिश्रण टाकलं ना मैत्रिणींनो, एकदम छान आपला कबाब तयार होतो. तर बघा आता दोन मिनटं परतवला की एकदम छानपैकी तयार. इकडे मैत्रीण आपला दुसरा कबाब देखील तयार झालेला आहे. चला आता आपण काढून घेऊ. नाही नाही दुसरा झालाय, आता तिसरा बनवायचा. बघू किती होत्यात आता. चार होणार आहेत मैत्रिणी, कारण आपलं पॅन छोटंसं आहे ना, म्हणून चार कबाब होणार आहेत. तीन अंड्यांचे चार कबाब. तर मैत्रीण हे बघा आपलं चार कबाब झालेले आहे. आता मी गॅस बंद करते. आता चौथा कबाब आपला ह्या पॅनमध्येच आहे, तर आता हा पलटी मारते याच्यामध्ये. तर मैत्रीण बघू शकता अगदी सुंदर आणि सुरेख असे चार कबाब तयार झालेले आहे ते. तर तीन अंड्यापासून. तर कशी वाटली आपली अंडा कबाब रेसिपी सांगा सगळ्यांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.